अनिताचा सकाळचा मूड बहुतेक वेळा बाकीच्या घड्याळांपेक्षा खूप वेगळा असतो. जिथे घड्याळाचे हात आणि अनिताच्या कामाचा वेग यांच्यात स्पर्धा नसते. अनिताने घड्याळाच्या काट्याने जे वक्तशीरपणा दाखवला आहे तो या जगात दुसरा कोणी नाही. आजही तिची सकाळी कामे उरकून ती तिची आवडती लाल साडी नेसून कॉलेजसाठी तयार झाली होती की अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. हा एक विचित्र योगायोग होता की जेव्हाही तिची तिने तिची आवडती लाल साडी नेसली तेव्हा कोणत्याही हवामानाशिवाय पाऊस पडू लागला. अचानक झालेल्या या पावसाने त्याला आज कोणतीच सुट्टी नसताना हतबल केले होते. कारण पाऊस कमी येण्याऐवजी अधिकच जोरात होत होता. काही मिनिटांपूर्वी सुरू झालेल्या पावसामुळे संपूर्ण परिसर तलावासारखा भरला होता. एवढ्या भयंकर रूपाचं प्रतिनिधित्व कोण करू शकतं याची विजा आणि ढग यांच्यात स्पर्धा सुरू होती. अनिताला कॉलेजला जाण्याचा कोणताही मार्ग दिसत नव्हता तेव्हा ती कॉफीचा मग घेऊन झुल्यावर बसली. घरात तिच्याशिवाय कोणीच नव्हते. अतुल ऑफिसच्या कामासाठी बाहेरगावी गेला होता आणि मुलं शाळेत गेली होती. त्यामुळे अनिता एकटीच निसर्गाच्या या सर्वात सुंदर अवताराचा आनंद घेत होती. पावसाचे थेंब जसे पृथ्वीच्या झाड वनस्पतीवर घाणीचे थर धुवून मातीचा सुगंधित सुगंध पसरवत होते, तसे अनिताच्या आठवणींचे पटही ती साफ करत होती. आठवणीच्या चौकटीत हरवलेली ती विचार करत होती की फाल्गुनची प्रसन्न सकाळ कोणत्याही नवविवाहित जोडप्यासाठी किती रोमांचक असते. त्या दिवशीही तिची आवडती लाल साडी नेसून अनिताने थोडासा मेकअप केला होता आणि अतुलला चिडवत होती. दोघेही आपापल्या कर्तव्यासाठी सज्ज झाले होते. अनिता नेहमीसारखीच सुंदर दिसत होती आणि नवऱ्याला चिडवत होती. खरंतर अतुलने या आनंदी मोसमातही एक विचित्र जॅकेट घातलं होतं, जे अनिताला अजिबात आवडलं नव्हतं. अनिताला अतुलनं वेगळं काहीतरी घालावं असं वाटत होतं, पण तो तयार होत नव्हता. नवरा बायकोचे किरकोळ भांडण पहिल्यांदा आगीसारखे कधी पेटले ते दोघांनाही कळले नाही. दोघांच्याही नकळत घड्याळाचे हात आपापल्या गतीने वाजत होते. दोघांमध्ये खोडकर भांडण चिघळले आणि अनिताला तिच्या सौंदर्याचा खूप अभिमान आहे आणि तिच्यासोबत मजबुरीने जगत आहे या अतुलच्या विधानाने आगीत आणखीच भर पडली.
चिडलेली अनिता कॉलेजमध्ये गेली. एकदाही मागे वळून पाहिले नाही की अतुलला काही बोलले नाही. ती निघून गेली. पण राहून तिला सकाळची लढाई आठवत होती. अतुलने इतकं ऐकून त्याचा काही दोष असा विचार करत होता. ती फक्त थोडी ट्रेंडिंग सेन्स सुधारत होती. पण प्रकरण कुठपर्यंत पोहोचलं? जर तिने दिवसभर अतुलसारखे तिचे प्रेम व्यक्त केले नाही तर याचा अर्थ असा नाही की तिचे अतुलवर प्रेम नाही. आणि अतुलच्या मनात हा गोंधळ कसा निर्माण झाला की ती त्याला आवडत नाही. त्याच्या जोडीला किती धोका होता. सर्वजण त्याला चिडवायचे की देवाने तुम्हा दोघांची जोडी खूप मोकळी दिली केली आहे. पण आज? माझ्या डोळ्यातून अश्रू येत नव्हते पण मन भरून आले होते. त्याच्या कॉलेजच्या सर्व शिक्षकांनी त्याला आलटून पालटून विचारलं काय झालं, पण तो कोणालाच काही बोलला नाही. त्याचं तब्येत थोडी बिघडणार असे सर्वांना वाटले. मग सर्वजण त्याला त्यांना घरी जाण्याचा सल्ला देऊ लागले. पण काय म्हणेल, तिला घरी जायचे नव्हते. बरं मग तिने मनाची खाज कमी करण्यासाठी मुलांना शिकवायला सुरुवात केली. त्यानंतर ती तिच्या बदलत्या मूडमध्ये इतकी गुरफटली की तिला हवामानाचाही बदलता मूड वाचता आला नाही. वातावरणाने जोर धरला आणि अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. अनिताला पाऊस आवडत असला तरी आज ती रोमँटिक होण्याऐवजी अस्वस्थ होत होती. हवामान फाल्गुनचे असेल पण गुलाबी थंडी जाणवत होती. सकाळी अतुलला रागाच्या भरात जॅकेट देऊन देताना पाहून त्याने चोरीही केली नाही. पण आता काय करणार? तिला थंडी वाजत होती आणि घरी जायला मार्ग नव्हता. पाऊस इतका जोरात पडत होता की मेघासुद्धा मेघदूताशी लढत आली होती आणि त्याच्यापासून दूर जाऊ इच्छित होती. रागाने भरलेली मेघाही गडगडत होती आणि पाऊस पडत होता. मध्येच चकचकीत दातदुखीही होत होती. राग दाखवण्यासाठी आपल्या बिघडलेल्या रूपात हजर असलेली मेघा जणू सगळ्यांना धडा शिकवू पाहत होती. रडलेल्या मनाला आता अनिता सांभाळता येत नव्हती. आता तिला स्वतःला थांबवता येणार नाही असं वाटत होतं. त्याची आजी आज विश्वासघात करेल. सर्वत्र पाणीच पाणी होते. ढगांची गर्जना आणि विजेचा लखलखाट जणू आम्हाला एक पाऊलही टाकू देत नव्हते. मोबाईलवर पावसानंतर रस्त्यांच्या दुरवस्थेचे चित्र चीड आणणारी होती. रस्ते आणि नाले यात फरक नव्हता. ठिकठिकाणी रस्त्यावरील पाण्यात गाड्या अडकल्या होत्या. काय करावे काय करू नये समजत नव्हते.
ज्यांनी घर ज्यांचं घर जवळ होती त्यांनाही तिथून निघण्याचं निघण्याची हिंमत होत नव्हती. मग ती काय करणार? अनिता आणि अतुलच्या कामाच्या ठिकाणी छत्तीसचा आकडा असला तरी शेवटी तिने आपला सर्व अहंकार सोडून त्याला मेसेज केला की तू येऊन तिला घेऊन जा. पण अतुलकडून काहीच प्रतिसाद न आल्याने ती आणखीनच घाबरली. जेव्हा एखादी व्यक्ती घाबरते तेव्हा नेहमीच वाईट विचार येतात. पण अनिता आपला हँडल राखण्याचा पुरेपूर प्रयत्न करताय. मध्ये त्याचा एक मित्र त्याला चिडवू लागला आणि म्हणाला की आज तुला इथे राहायचंय का? अनिता ओल्या डोळ्यांनी म्हणाली, अशा वातावरणात मी घरी कसे जाऊ? त्यामुळे त्याचे मित्र त्याला त्रास देऊ लागले आणि म्हणाले की हा हंगाम फक्त तुझ्यासाठी आहे. एक म्हणजे हंगामाचा आनंद, त्यावर बाईक चालवणे आणि त्यावर पियाच्या आधाराची काय गरज? अनिताने बाहेर पाहिलं तर अतुल तिला बाईकवर घेण्यासाठी बाहेर उभा होता. तेही मॉर्निंग जॅकेटशिवाय. तिचे मन प्रसन्न झाले. पण खोलीतून बाहेर पडल्यानंतर थंड हवेच्या झुळुकांनी त्याला दयनीय केले. बाहेर उभ्या असलेल्या अतुलने अनिताला तेच जॅकेट घालायला दिले. तेव्हा सगळ्या गोंधळाचं मूळ हे जॅकेट मी घालायचं असा विचार तिच्या मनात आला. अजून थोडं भांडणं आणि वेगळं काही घालणं बरं झालं असतं. हसत हसत अतुल म्हणाला की तू जर हे घातले नाहीस तर तू घरी पोहोचेपर्यंत पाऊस आणि थंडी तुला आजारी पाडेल. हवामान आणि पतीचा मूड पाहून तिने ते जॅकेट घातले. ती सकाळपासून शिव्याशाप देत होती ते जॅकेट घातलेले पाहून अतुलच्या डोळ्यात आनंद तरळला. पण त्याच्या मित्रांनीही त्याचे खूप कौतुक केले. अनिताला चिडवत ती म्हणाली की बघ, तुझा नवरा तुला किती हवा आहे, ज्याने ज्यावेळी स्वतःचा विचार न करता तुला त्याचे जॅकेट दिले आहे. जे हवामान अनिताला आतापर्यंत धोकादायक वाटत होते तेच आता तिला आनंद आनंदी वाटत होते. थंड हवेची झुळूक त्याच्या श्वासाला लयबद्ध होत होते. दिवसभराची मनाची चीड पावसाच्या थेंबात वाहून जात होती. अवघ्या काही मिनिटांचा हा प्रवास खराब हवामानामुळे बराच लांबला होता. पण अनिताला जी मज्जा येत होती ती शब्दात वर्णन करू शकत नाही. प्रवासात जी नशा आली ती पुन्हा आली नाही. आजही अनिताने त्या जॅकेटची खूप काळजी घेतली आहे. शेवटी ज्यामुळे पहिला वाद झाला आणि मग त्या वादाचा एवढा सुंदर परिणाम होईल याची काळजी घ्यावी लागते. आठवणीच्या खिडकीतून बाहेर पडलेल्या या आनंदी भावनेने अनिता एकटीच हसायला लागली.
होती. तर मित्रांनो, कथा कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा अमूल्य वेळ कथा वाचण्यासाठी दिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन कथेसोबत.